हाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना भेंडीची भाजी बनवते. तुम्ही भेंडी स्वच्छ धुवून छोटे छोटे तुकडे करून घेतले, कापून घेतले आणि फोडणीला मी हिरवी मिरची, लसण, जिरं आणि ठेचताना मी मीठ वापरते. ठेचून घेतलेली मिरची तेलात घालते, थोडीशी हळद, टोमॅटो आणि भेंडी याच्यामध्ये टाकायचे. भेंडीची भाजी ना भाकरीसोबत खूप छान लागते, चपातीसोबत ना मला तर चपातीसोबत चिकट चिकट लागते, पण मला भाकरीसोबत खूप आवडते गरम गरम भेंडीची भाजी आणि भाकर, ज्वारीची भाकर. थोडंसं लालसर होऊ द्यायचं आपलं टोमॅटो गलेपर्यंत आणि भेंडी सोडून द्यायची. मीठ ना मी भाजीच्या अकॉर्डिंग मिरचीतच ठेचलेलं, त्याच्यामुळं मी मीठ वरून टाकलेलं नाही. थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी मॅगी मसाला आहे मॅजिक, याने ना भेंडीला छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर घालते. आणि आपली गरम गरम भेंडी तयार आहे भाकरीसोबत खायला, सकाळच्या घाई गडबडीत.